नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बघा मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे. सर्व लाडकी बहीण बहिणींसाठी या ठिकाणी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. पाहू शकता बघा, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. रक्षाबंधनाचं नवीन मोठं गिफ्ट या ठिकाणी जे आहे ते महिला माता भगिनींना देण्यात आले. त्याविषयीची मोठी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व माता भगिनींसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्या अगोदर सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. कारण बघा सर्व माता भगिनींना ही माहिती या ठिकाणी कळायला पाहिजे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मोठी घोषणा मा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. तर सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. लगेचच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. रक्षाबंधनाचं नवीन मोठं गिफ्ट तुम्हाला देण्यात आलं आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्व बघा सर्वात महत्त्वाची जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय मोठी घोषणा केलेली आहे ती संपूर्ण मोठी घोषणा आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा सर्व माता भगिनी पाहू शकता बघा लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. तर बघा लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली मोठी घोषणा. तर बघा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. पाच वाजून बावन्न मिनिटांची माहिती आहे, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसची माहिती आहे. तर मोठी घोषणा या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी करण्यात आली आहे. आनंदाची बातमी सर्व माता भगिनींसाठी आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण पाहूया. बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आत्तापर्यंत ऐंशी लाखांपेक्षा अधिक पात्र महिलांना लाभ देण्यात आल्याची माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. तर बघा आत्तापर्यंत ऐंशी लाख माता भगिनींना लाभ देण्यात आल्याची माहिती या ठिकाणी शासनाकडून आलेली आहे. तर बघा सर्व माता भगिनींनी सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते आणि खरी माहिती असते. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेट्स पण तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. तर सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. पुढे बघा चौदा ऑगस्टपासून लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आत्तापर्यंत राज्यात ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा लाभाची रक्कम म्हणजेच तीन हजार रुपये जमा करण्यात आले. तर बघा सर्वच माता भगिनींना मी ह्या ठिकाणी विचारतोय, विनंती करतोय की तुम्हाला दोन महिन्यांचा लाभ तीन हजार रुपये रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये आलेली आहे का? जर तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये रक्कम आलेली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये रक्कम लिहून पाठवा, तीन हजार रुपये रक्कम लिहून पाठवा. आणि जर तुमच्या अकाउंटला अजूनही रक्कम आलेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा आणि माननीय हा जो काही व्हिडिओ तो त्या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. ज्या माता भगिनींना अजून त्या ठिकाणी लाभ मिळालेला नाही त्या माता भगिनींना देखील लाभ मिळणार आहे. त्यासाठी सर्व माता भगिनींनी जर तुम्हाला लाभ मिळाला असेल तर तीन हजार रुपये रक्कम लिहून पाठवा. जर तुम्हाला लाभ मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि ज्या माता भगिनींना अजूनही लाभ मिळाला नाही त्यांना देखील त्या ठिकाणी लाभ मिळू शकणार आहे. तर बघा तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा पुढची महत्त्वाची माहिती.
तर बघा पुढची माहिती अशा पद्धतीची माननीय महिला व बालविकास मंत्री अदिती सुनील तटकरे यांनी बघा काय म्हटलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभ हस्तांतरण युद्ध पातळीवर सुरू आहे. तर बघा थेट लाभ हस्तांतरण जे आहे ते युद्ध पातळीवर त्या ठिकाणी सुरू आहे. मा-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ हस्तांतरण करण्याची प्रक्रिया निरंतरपणे सुरू आहे. आज सकाळपासून सोळा लाख पस्तीस हजार भगिनींच्या खात्यात तीन हजार रुपये लाभ जमा झाला आहे. बघा आज सकाळपासून सोळा लाख पस्तीस हजार महिलांना आज त्या ठिकाणी लाभ देण्यात आलेला आहे. मी तुम्हाला सकाळीच त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली होती की आज देखील त्या ठिकाणी महिलांना लाभ देण्यात येणार आहे. तर आज सकाळपासून सोळा लाख पस्तीस हजार भगिनींच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा झाले. तुमच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेले आहे का? तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये लिहून पाठवायचं आहे. सर्व माता भगिनींनी ज्यांना ज्यांना लाभ मिळाला आहे त्यांनी तीन हजार रुपये लिहून पाठवा. ज्यांना लाभ मिळाला नाही आहे त्यांनी नाही लिहून पाठवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, तुम्हाला देखील लाभ त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. त्यानंतर बघा पुढची माहिती या ठिकाणी पाहिलं तर बघा या ठिकाणी पाहायला मिळते, अनेक महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरायला सुरुवात केली आहे, त्यामुळे इतक्यात त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. बघा तुम्ही ऑगस्टमध्ये जर अर्ज भरला असेल तर तुम्हाला अजून पैसे मिळाले नसतील. तुम्हाला पैसे मिळाले आहेत का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यांचा अर्ज मंजूर व्हायला काहीसा वेळ लागणार आहे. बघा तुम्ही अर्ज भरलेला आहे, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा काय झालं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देत असतो, तर सर्वांनी कमेंट्स करा. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. कुठली अडचण असेल किंवा कुठलाही तुम्हाला डाऊट असेल, शंका असेल, तुम्ही कमेंटमध्ये विचारा. तुमच्या कमेंटची उत्तरं दिली जात असतात. आपला एकमेव असा चॅनल आहे की तुमच्या कमेंटची उत्तरं देत असतो, तर सर्वांनी कमेंट्स करून तुमचे जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही विचारू शकता. त्यामुळे त्यांना पैसे खात्यात जमा होण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. तसेच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची मुदत एकतीस ऑगस्ट ठेवली आहे. मात्र आता ही योजना निरंतर सुरू राहणार आहे. बघा सर्वात मोठी घोषणा करण्यात आली आहे की ही जी काही योजना आहे ती निरंतर सुरू राहणार आहे. म्हणजेच बघा ऑगस्टपर्यंत या ठिकाणी शेवटची तारीख होती, परंतु आता ही जी काही योजना आहे ती निरंतर सुरू राहणार आहे. म्हणजेच तुम्ही बघा सप्टेंबरमध्ये देखील अर्ज करू शकता, ऑक्टोबरमध्ये देखील अर्ज करू शकता, नोव्हेंबरमध्ये देखील अर्ज करू शकता, डिसेंबरमध्ये अर्ज करू शकता, जानेवारीमध्ये अर्ज करू शकता, फेब्रुवारीमध्ये अर्ज करू शकता. म्हणजेच कायमच ही योजना या ठिकाणी सुरू राहणार आहे आणि कायमच तुम्ही अर्ज करू शकणार आहात. सर्वात मोठी घोषणा आणि सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा तुम्हाला कायमच त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी आता कोणतीही मुदत ठेवण्यात आलेली नाही, त्यामुळे आता महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर बघा महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यासोबतच जर तुम्ही ऑगस्टमध्ये अर्ज भरला असेल, तुम्हाला अजूनही हप्ता मिळाला नसेल, सतरा ऑगस्टपर्यंत जर तुम्हाला रक्कम मिळाली नसेल तर तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज अशा पद्धतीची आहे की तुम्हाला एकत्रितरित्या चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. पुढचा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तर सर्वात मोठी बातमी होती, आनंदाची बातमी होती सर्व महिलांसाठी आपण पाहिलेली आहे. लाडक्या बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जात असते. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.